प्रिय भक्तांनो, स्वामी समर्थांच्या चरणी अनंत कोटी सादर प्रणाम. जय जय स्वामी समर्थ. आजचा हा क्षण तुमच्या जीवनातील एक नवा अध्याय उघडणार आहे. तो क्षण आहे जिथे स्वामींच्या अगाध कृपेने तुमच्या जीवनातील सर्व अडचणी दूर होतील, सर्व संकटे दूर होतील, नकारात्मकता दूर होईल. स्वामी समर्थांच्या केवळ या स्मरणाने व निस्सीम आशीर्वादाने, भक्तीने तुमच्या जीवनात सकारात्मकतेचा एक अविश्वसनीय प्रवाह सुरू होईल. आपल्यापैकी अनेकांचे पैसे अडकले असतील, कामे थांबले असतील, आयुष्यात अनेक अडचणी येत असतील, तर केवळ स्वामींची अदृश्य शक्ती, त्यांचा आशीर्वाद तुमच्या पाठीमागे असेल, तुम्हाला यातून सर्व मुक्त करेल. असा एक अदृश्य चमत्कार, अलौकिक प्रभाव तुमच्या आयुष्यात आजपासून सुरू होईल. हा प्रभाव तुमच्या नशिबाला योग्य दिशेने मार्ग घेऊन जाईल. जिथे तुम्हाला वाटेल सर्व मार्ग बंद झाले आहेत, तिथे स्वामींच्या कृपेने नवीन मार्ग दिसू लागतील. तुमचे भाग्य असे काही बदलेल की धन आणि समृद्धी स्वतःहून तुम्हाला शोधत येईल. स्वामींना तुम्हाला थेट संपत्ती, ऐश्वर्याच्या मार्गावर नेतील. या अदृश्य चमत्कारामागे आणि दिव्य प्रभावामागे आपल्याला परमपूज्य स्वामी समर्थांचा आशीर्वाद आणि गुरुमंत्राची अलौकिक शक्ती आहे. या शक्तीमुळे तुम्हाला तुमच्या अपेक्षेपेक्षा तब्बल कितीतरी पट धनप्राप्ती होईल. तुम्ही बरोबर ऐकले असेल. स्वामी कृपेने तुम्हाला धन मिळवण्याचा असा विलक्षण लाभ मिळेल की पाहता पाहता तुम्ही करोडपती बनण्याच्या दिशेने वाटचाल कराल. तुमच्या जीवनात पैशाची कधीही कमतरता भासणार नाही. तुमचे प्रत्येक स्वप्न पूर्ण होईल. तुमचे जीवन इतके आरामदायक आणि समृद्धी बनेल की तुमची नोकरी असो किंवा व्यवसाय असो किंवा कोणता उद्योग असो, या सर्व क्षेत्रामध्ये तुम्हाला भरभराटी येईल. प्रत्येक क्षेत्रात तुम्हाला यश मिळेल. तुमच्या घरात सुख शांती नांदेल आणि तुमच्या कुटुंबाला कधीही कसली चिंता राहणार नाही. स्वामी समर्थांच्या केवळ एका कृपादृष्टीने हे सर्व शक्य आहे. तर शक्तिशाली गुरुमंत्र ऐकण्यापूर्वी, त्याचा लाभ घेण्यापूर्वी एक तुम्हाला छोटेसे महत्त्वाचे काम करायचे आहे. तुमच्या श्रद्धेचे प्रतीक असलेले छोटेसे काम करायचे आहे, म्हणजे व्हिडिओला आत्ताच लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि स्वामींच्या कृपेने लाभ घेण्यासाठी कमेंट बॉक्समध्ये जय जय स्वामी समर्थ असे पूर्ण श्रद्धेने नक्की लिहा. तुमच्या एका कमेंटने स्वामी तुमच्यावर अधिक कृपा करतील. भक्तांनो, विचार करा, स्वामी समर्थांचा हात जेव्हा तुमच्या पाठीशी असतो तेव्हा कोणतीही अडचण कितीही मोठी असू शकते. तुमच्या स्वप्नांना, तुमच्या इच्छांना पूर्ण करण्यासाठी स्वामी नेहमी धडपडत असतात. त्यामुळे मित्रांनो, तुम्ही तुमच्या जीवनात हा स्वामींचा मंत्र दररोज जप करणे गरजेचे आहे. स्वामी म्हणतात की तुमचे प्रत्येक यशाकडे जाताना काही स्वतःहून तुमच्या प्रत्येक पावलावर मार्गदर्शन करत आहेत. आज आपण परंपरा गुरु मंत्राचे सेवन करणार आहे. तुमच्यासाठी केवळ धनाचेच नाही तर सुख, समाधान आणि अखंड समृद्धीचे दरवाजे उघडले आहेत. मंत्र केवळ शब्द नाही तर स्वामीच्या चैतन्याच्या शक्तीचा एक स्रोत आहे. हा मंत्र तुमच्या जीवनाच्या प्रत्येक अडचणी दूर करेल. तुमच्या मार्गात येणारे पैशाची अडचणी दूर होतील. तुम्ही कधी कल्पना केली नसेल इतक्या सहजतेने धन तुमच्याकडे खेचले जाईल. तुमच्या आयुष्यात पैशाची चिंता कायमची भेटून जाईल. कर्जमुक्ती मिळेल. अचानक घराचे स्रोत निर्माण होतील. तुम्ही या मंत्राने जितक्या श्रद्धेने ऐकाल, त्याच स्मरण केल्याने तितक्या वेगाने तुमच्या स्वामींच्या कृपा तुमच्यावर होईल. हे धन पैशाच्या रूपात नसेल तर तुमच्या व्यवसायाची वाढ, नोकरीची भरती, नवीन संधी निर्माण होईल आणि घरात सुख शांती लाभेल आणि तुम्हाला कधी कशाची कमतरता भासणार नाही. हा मंत्र ऐकताना आपले मन पूर्ण स्वामींच्या चरणी अर्पण करा. त्याची कृपा अनुभवण्यासाठी आपले हृदय खुले ठेवा. हा मंत्र तुम्हाला अर्धवट सोडायचा नाही, तर पूर्ण श्रद्धेने शेवटपर्यंत ऐकायचा आहे. कारण शब्दगणित स्वामींचा आशीर्वाद तुमच्या अधिक बसेल आणि तुमच्या धनाची पुतळी भरेल. तुमचे जीवन असे आहे की जिथे आर्थिक चिंता शब्द अस्तित्वात नाही. तुम्ही जे काही स्पर्श कराल त्याचे सोन्यात रूपांतर होईल. प्रत्येक प्रयत्न यशस्वी होईल. प्रत्येक इच्छा सहजपणे पूर्ण होईल. हे केवळ स्वप्न नाही तर स्वामींच्या कृपेने साकार होणारे सत्य आहे. तुम्हाला आशीर्वाद म्हणजे तुमच्यातील एक अदृश्य कवच आहे, जे तुम्हाला केवळ आर्थिक संकटापासून वाचवत नाही तर तुमच्या जीवनात अखंड समृद्धी आणि आनंद देते. स्वामींच्या कृपेने तुमचे कर्जाचे डोंगर वितळून जातील आणि इतके समृद्ध व्हाल की इतरांसाठी मदतीचा हात पुढे करू शकाल. घरात लक्ष्मी मातेचा कायमचा वास निघून जाईल आणि कायमचा वास ही कमतरता भासणार नाही. तुमचे एक व्यवसाय, प्रत्येक गुंतवणूक स्वामींचा आशीर्वाद होईल. हा केवळ पैसा नाही तर तो मानसिक शांत, कुटुंबाचे सुख, भविष्याची सुरक्षता. आज आपण जो गुरुमंत्र ऐकणार आहे केवळ मंत्र नाही तर तो स्वामीच्या चैतन्याचा, दिव्य शक्तीचा साक्षात आविष्कार आहे. बंद दरवाजा उघडेल जिथे आजपर्यंत केवळ अडथळे दिसत होते. हा मंत्र आत्मविश्वासाला पंख देईल. तुम्हाला समजून जाईल, हा केवळ जगण्यासाठी नाही तर तुम्ही या विनंती करतो, स्वामी मंत्र पूर्णपणे एकाग्रतेने ऐका. एक क्षण त्याला अर्धवट सोडू नका, कारण प्रत्येक अक्षर स्वामींच्या कृपेने एकच बिंदू आहे जो तुमच्या धनाची पोकळी भरून काढेल. हा मंत्र तुम्हाला तुमच्या आतून सक्षम करेल, ज्यामुळे केवळ धन कमवाल असे नाही तर धनाचे योग्य प्रकारे व्यवस्थापन करून ते वाढवू शकाल. स्वामी समर्थ म्हणतात, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. हे केवळ वचन नाही, तर केवळ आधार आहे, तर तुमच्या जीवनातील प्रत्येक संकटावर विजय मिळवण्यासाठी ती एक दिव्य शक्ती आहे. जीवनातील अडथळे दूर करून घेण्यासाठी स्वामी एका स्पर्शाने दूर होतील. जिथे आज केवळ हा अंधार दिसतो, तिथे स्वामींच्या कृपेने प्रकाशाचे मार्ग उजळते. तुमच्या घरात धनाचा अखंडित घर कोसळेल. स्वामी म्हणतात, तुम्हाला कधीही कशाची कमतरता भासणार नाही, पैशाची चिंता भासणार नाही. पूर्णतः शांत आणि निर्धास्त झाले आहे. केवळ पैसा नाही, तर तुमच्या जीवनात चिंतामुक्ती, तुमच्या कुटुंबाची सुरक्षितता, तुमच्या प्रत्येक स्वप्नांची पूर्तता व इतरांना मदत करण्याचे समाधान. स्वामींच्या आशीर्वादाने तुमचा प्रत्येक व्यवसायात भरभराटी येईल, नोकरीत प्रगती होईल. आणि स्वामी म्हणतात, आज आपण जो गुरुमंत्र ऐकणार आहात तो तुमच्यासाठी केवळ एक जॉब नाही, तर तो स्वामींच्या चैतन्याचा दिव्य ऊर्जेचा एक थेट मार्ग आहे. हा मंत्र तुमच्या अंतर्मनातील प्रत्येक नकारात्मक ऊर्जा, प्रत्येक अडथळा दूर करेल, तुमच्या सुप्त शक्तींना जागृत करेल, ज्यामुळे केवळ धन कमवाल नाही, तर धनाचे योग्य नियोजन करून ते अनेक पटीने वाढवू शकाल. नशिबात तुमच्या नशिबाचा शिल्पकार बनवेल. मी तुम्हाला विनंती करतो की हा मंत्र ऐकताना आपले मन पूर्णतः स्वामींच्या चरणी अर्पण करा. डोळे मिटा आणि स्वामींचा शांत प्रेमळ शरण ध्यान करा की त्यांचा तेजस्वी प्रकाश तुमच्यामध्ये प्रवेश करेल, तुमच्या जीवनातील प्रत्येक अडचण दूर करेल, धनाची समृद्धी एक उदार लाट तुमच्या दिशेने आणत आहे. हाच मंत्र एक अर्धवट सोडायचा नाही, शेवटपर्यंत प्रत्येक शब्द, अक्षर स्वामींच्या आशीर्वादाने तुमच्या धनाची उथळी भरून काढतील आणि तुम्हाला शांती देईल. तर चला तर मग हा मंत्र आपण चालू करूया. ओम श्री स्वामी समर्थ लक्ष्मी वरदाय स्वाहा. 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 ओम श्री स्वामी समर्थ लक्ष्मी वरदाय स्वाहा.
ओम श्री स्वामी समर्थ लक्ष्मी वरदाय स्वाहा. ओम श्री स्वामी समर्थ लक्ष्मी वरदाय स्वाहा. ओम श्री स्वामी समर्थ लक्ष्मी वरदाय स्वाहा. ओम श्री स्वामी समर्थ लक्ष्मी वरदाय स्वाहा. ओम श्री स्वामी समर्थ लक्ष्मी वरदाय स्वाहा. ओम श्री स्वामी समर्थ लक्ष्मी वरदाय स्वाहा. ओम श्री स्वामी समर्थ लक्ष्मी वरदाय स्वाहा. ओम श्री स्वामी समर्थ लक्ष्मी वरदाय स्वाहा. ओम श्री स्वामी समर्थ लक्ष्मी वरदाय स्वाहा.